नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील प्रसिद्ध मोहरम सणाची ताबूत विसर्जनाने उत्साहात सांगता झाली. खोबरे, खारीक व अबीर उधळणीत, वाद्यांच्या गजरात लहान वेस, मोठी वेस, गांधी चौक, आंबेडकर नगर, दर्गा चौक, चावडी गल्ली, जुना बाजारपेठ आदी भागात ताबूत भेटीचा क्षण पाहण्यासाठी हजारो नागरिकांची उपस्थिती होती. तसेच हजरत ख्वाजा शमनामीर दर्ग्यामध्ये नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. सदलगा येथील मोहरम सण हा प्रसिद्ध असून या सणात हिंदू बांधवांचा सहभाग मोठा असतो. त्यातून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन दिसून येते. यामुळेच सदलगा येथे मोहरम सणाला अधिक महत्त्व आहे. रविवारी अबिराच्या उधळणीत पारंपरिक पद्धतीने पीर पंजे विसर्जनाने मोहरम सणाची सांगता झाली. यंदा शहरात जवळपास 60 ते 70 ठिकाणी पंजे बसवण्यात आले होते. कतलरात्र दिवशी परंपरेनुसार पीर पंजास भाकरी, मलिदा नैवेद्य अर्पण केला जातो व येथील दर्ग्यात निखाऱ्यावरून अनवाणी पायाने जाऊन अनेकजण नवस फेडतात. त्यामुळे या मोहरम सणास विशेष मान आहे. डोळ्याचे पारणे फेडणारा सारखा क्षण असतो. यावेळी सदलगा पोलीस ठाण्यामार्फत सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आले होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.